वनस्पती असतात, त्या वनस्पतीचा वापर करून आपण वेगवेगळ्या त्रासावरती चमत्कारिक पद्धतीने फायदा करू शकतो. ही वनस्पतीची मुळी आपण वापरली तर बऱ्याचशा आजारामध्ये त्याचा फायदा होत असतो. मूळव्याधाचा त्रास असेल, तुम्हाला गोवर झाले असतील, कांजण्या झाल्या असतील, हातापायाची आग झाली असेल, हातापायाला उष्णता असेल, थंडीच्या दिवसामध्ये हाताला चिरा पडतात, सोरायसिसचा त्रास असतो किंवा अनेक अशा आजारामध्ये ह्या वनस्पतीच्या मुळीचा आपण खूप चांगल्या पद्धतीने फायदा करून घेत असतो. ही वनस्पती कुठली किंवा या वनस्पतीचं नाव काय, त्या अनुषंगाने हा व्हिडिओ मी तुम्हाला सर्व लोकांना देत आहे. तर लवकरात लवकर लाईव्हला जर लोक आले असेल तर तरी जुटून आणि जी लोक हा व्हिडिओ पाहतात त्या सर्व लोकांनी याचा माहितीचा फायदा करून घ्यावा, कारण ही वनस्पती इतकी महत्त्वाची आहे. या वनस्पतीचे फायदे इतके महत्त्वाचे आहेत की तुम्हाला त्याचा 100% फायदा होऊन जाईल. आयुर्वेदामध्ये अनेक अशा वनस्पती असतात, परंतु त्याचे गुणधर्म बऱ्याच लोकांना माहीत नसतात. तर ही वनस्पती आज आणण्यासाठी आम्ही जंगलामध्ये गेलो होतो आणि या जंगलामध्ये गेल्यानंतर या वनस्पतीची मुळी आम्ही काढली आणि ह्या वनस्पतीची मुळी किती आजारामध्ये उपयोगी आहे ते तुम्हाला मी या मुळीच्या अनुषंगाने काही गोष्टी सांगतो. तर ही जी काही मुळी आहे ही आपण पाहू शकता. ही मुळी तुम्ही म्हणाल ही मुळी कसली आहे, या मुळीचे फायदे काय आहेत? तर ही वनस्पतीची मुळी किती गुणाची आहे. मोठमोठाले आजार चमत्कारिकरित्या ही मुळी दूर करेल. तुम्ही म्हणाल कुठलं दाखवताय, ही नुकतीच खणून आणलेली मुळी आहे. ही मुळी वेगवेगळ्या त्रासामध्ये आम्ही वापरत असतो. समजा एखादी मुळी झाली, फोड झालं, उष्णतेमुळे उठाणू येतात, उष्णतेमुळे गळू येतात, अशा वेळेला ही मुळी आता ही जरा धुवायला लागेल थोडीशी, पाण्यामध्ये अशी उकळायची चांगल्या पद्धतीने, अशी आपण गुटी कशी उगळतो अशा पद्धतीने ही उगळायची. उगळल्यानंतर याचा जो काही गंध असतो तो समजा आपले जे काही फोडी असतात, विशेषतः मुलांना जे काही मुरमं होतात उष्णतेमुळं, जे काही मुलींना पिंपल्स येतात, तर मुरमं पिंपल्स याच्यावरती या मुळीचा वापर आपण करून घ्यायचा आणि तास दोन तास ठेवून नंतर मग ते काढून टाकायचे. तर असा साधा सोपा प्रयोग आपण सर्व लोकांनी अवश्य करून घ्यावा, त्याचा फायदा करून घ्यावा.
ह्या मुळीचा अजून एक फायदा तुम्हाला सांगतो की ही मुळी तुम्ही अशी चांगल्या पद्धतीने उगळायची आणि ज्या ठिकाणी तुम्हाला गोवर झालेला आहे, कांदण्या झालेल्या आहेत, त्या ठिकाणी तुम्ही लावताय तर दाह शमनार्थ त्याचा फायदा होऊन जातो. हातापायाला आग होत असेल तर या मुळीचा फायदा कसा करून घ्यायचा ते तुम्हाला सांगतो. हातापायाची आग होत असेल, हातापायाला जळजळ होत असेल, हातापायाला जळजळ होत असेल तर ही मुळी चांगल्या पद्धतीने उगळायची आणि उगळल्यानंतर त्याचा जो काही मलम असतो तो मलम तुम्ही हातापायाला लावताय, लावता क्षणी हातापायाच्या आगी, हातापायाची जळजळ ही कमी होऊन जातील. मूळव्याधाचा त्रास आहे, मूळव्याधाचा त्रास आहे. ही मुळी कुठली, याचं नाव काय, सर्व काही सांगणार आहे. पूर्वी सर्व काही गोष्टी आपण नीट जाणून घ्यावी अशी विनंती मला आपल्या सर्व लोकांना करायची आहे. टिकून राहा. चमत्कार काय असतो आयुर्वेदामध्ये, याचा तुम्हाला फायदा काय असतो याचा माहिती तुम्हाला होऊन जाईल. व्हिडिओ लाईक करून शेअर करायला मात्र विसरू नका. मूळव्याधाचा मोड, ज्यावेळेला आग होते, मोडाची आग होते, मोडामध्ये भगभग असते, मोडामध्ये दाह असतो आणि माणसं एका जागेवर बसत नाही. पेशंट ज्यावेळेला बसतो खुर्चीवरती असं एकदम असा ओढून ताणून बसतो, इतकी भयंकर आग असते. तर ह्या वनस्पती साधं आपलं पाणी घ्यायचं आणि चांगल्या पद्धतीने उगळायची. उगळून उगळून तुम्ही त्याचा एक मलम तयार करायचा, गंध तयार करायचा. हा जो काही गंध असतो तुम्ही मोडावरती लावताय, मूळव्याधावरती लावताय, तुमचा दाह आग लावता क्षणी कमी होऊन जाईल. लावता लावता म्हणजे लावला की लगेच दाह आग कमी होऊन जाईल. इतकी ही मोलाची, इतकी चमत्कारिक अशी ही मुळी आहे. यात बऱ्याच लोकांना गोवर असते, कांदणे असते. अशा वेळेला ही पाण्यात ठेवून त्या पाण्यानं आंघोळ केली तरीसुद्धा तुमचं हातापायाची आग, हातापायाची जळजळ ही कमी होऊन जाईल. मगाशी सांगितल्याप्रमाणे जे लोक नवीन जोडलेले आहेत त्यांच्यासाठी काही गोष्टी सांगतो. पिंपल्स त्रास आहे, विशेषतः तरुण मुली यांना पिंपलचा त्रास असतो. तर अशा वेळेला खूप वेगवेगळ्या बाजारातील असे वेगवेगळे औषधं वापरतात. तर याची मुळी उगळून गंध तुम्ही लावताय तर लावताना दुसऱ्या तिसऱ्या दिवशी अशा मुळ्या आपल्या जे काही पिंपल्स असतात ते पिंपल्स किंवा मुरमं असे बसलेले दिसतात. उष्णतेमुळे जर फोड येत असेल, उष्णतेमुळं बऱ्याच जणांना फोड येतात, तर अशा वेळेला ही मुळी उगळून लावायची. तुम्ही म्हणाल आता ही मुळीचे तुम्ही फायदे सांगताय. बऱ्याच जणांना तोंडाचा कॅन्सर असेल, तोंडाचा कॅन्सर असतो बऱ्याच लोकांना. मावा, गुटखा, तंबाखू खाल्ल्यामुळं कॅन्सर होतो. उष्ण तीक्ष्ण पदार्थ हा जास्त प्रमाणात सेवन केल्यामुळे कॅन्सर होतो. त्यावेळेला ही मुळी उगळून त्याचा गंध आत जरी लावला तरीसुद्धा तुम्हाला फायदा होऊन जातो. आता ही मुळी तुम्ही दाखवताय परंतु त्याचं नाव मात्र सांगितलं नाही अशी कमेंट काही लोक करत आहेत. ही मुळी आहे ही मुळी आहे, ही आहे उंबराची मुळी. उंबर, उंबर इतकं औषधी असतंय का? तर उंबराविषयी काही गोष्टी सांगतो. दत्तगुरूंचं म्हणजे दत्तांचं ते पवित्र स्थान असल्यामुळं उंबराचं झाड म्हणजे आपण एखादं पान तोडताना किंवा मुळीला असं लोखंड लावताना त्याची पाया पडावीत असं सांगितलं आहे. या उंबराच्या मुळी तोडून दुसऱ्या दिवशी पाणी तयार होतं. हे बघा, आता ह्या ठिकाणी आम्ही मुळी तोडलेली आहे, तुम्हाला दाखवतो. हा जो काही भाग आहे, हा जो काही तुम्हाला भाग दिसत आहे, हा मुळाकडील भाग आहे. हा मुळाकडील म्हणजे आपलं जे काही मूळ असतं या मुळाकडनं हा आलेला भाग ह्या ठिकाणी आम्ही कट दिलेला आहे. ह्या ठिकाणी ज्या काही बायफर्केशनच्या मुळे असतात त्याचा हा कट दिलेला आहे. तर ह्या ठिकाणी आणि ह्या ठिकाणी शक्यतो ह्याच ठिकाणी म्हणजे ज्याचं झाडाचं जे काही मूळ असतं त्या मुळाच्या तिकडून कट केल्यामुळं झालं काय की याचे जे काही पाणी असतं हे पाणी एखादा आम्ही खोल खड्डा खणून त्या ठिकाणी भांडं ठेवून वरती फडकं ठेवून फडकं लावून आम्ही त्या ठिकाणी ते ठेवणार. दुसऱ्या दिवशी भांड्यामध्ये पाणीच असणार. ह्या पाण्याचा वापर पूर्वीच्या काळी बाटल्या असायच्या, पूर्वीच्या काळी बाटल्या असायच्या. या बाटल्या पूर्वीच्या काळी घरोघरी असत, म्हणजे प्रत्येक घरामध्ये एखादी तरी बाटली. आम्हाला आजही आठवतो की आमच्या घरामध्ये पाण्याची बाटली असायची, उंबराच्या पाण्याची बाटली. आणि दुसरं एक बाटली असायची हरभऱ्याची जी काय पाणी असतं, म्हणजे हरभराचे झाड असतं. आपण एक म्हणसुद्धा असते की हरभऱ्याच्या झाडावरती चढला काय किंवा हरभऱ्याच्या झाडावरती जास्त चढू नको, अशी एक म्हण आपल्या सर्व लोकांना माहिती आहे. तर हरभऱ्याच्या झाडावरती जे काय सकाळी थंडीमध्ये आता हरभरे चालू होतात, आपल्या सर्व लोकांना माहिती आहे. विशेषतः शेतकरी दादा जर व्हिडिओ पाहत असेल त्यांना सांगायची गरज नाही. तर हरभऱ्याची आंब किंवा हरभऱ्याची पानावर साचलेलं दव याच्यावरती रुमाल टाकून नीट ऐकून घ्या. हरभऱ्याच्या पानावरती रुमाल टाकून धोतर टाकून ते पाणी सकाळी गोळा केलं जातं. हे पाणी केलेलं गोळा केलेलं असतं ते तुम्ही पाण्यात थोडंसं हे करून, असं हे करायचं. आपण कपडा कसा पिळतो तशा पद्धतीने पिळून तुम्ही जर ते पाणी पिताय, बऱ्याच लोकांना तोंडाला रुची नसते, बऱ्याच लोकांना भूक लागत नाही, बऱ्याच लोकांचं पोट जड असतं आणि खाल्लेलं पचलं जात नाही, ॲसिडिटीचा त्रास असतो, मळमळतं, जळजळतं, ढेकरा येतात. म्हणजे अन्न जिरत नसेल तर हा उपयोग पूर्वीच्या पारपाळी हा केला जायचा. आता उंबराच्या पाण्याचं महत्त्व सांगतो आणि हा व्हिडिओ या ठिकाणी संपवतो. त्यामुळे ऐकून राहावं अशी विनंती मला आपल्या सर्व लोकांना करायची आहे.
बरेच लोक उंबराची पानं किती फायदेशीर आहे हे सांगत आहेत. उंबराच्या पानांचा सुद्धा फायदा असतो. उंबराच्या पानाची जी काही फोड असतं याचासुद्धा तुम्हाला या ठिकाणी उपयोग सांगत आहे. तर बरेच लोक नमस्कार करत आहेत. तर हाय सर, रामकृष्ण हरी, रामरामजी असं म्हणत आहेत. तर माझा तुम्हाला सर्व लोकांना सांगणं आहे की हा व्हिडिओ बऱ्याच जणांपर्यंत लाईक करून शेअर करावा अशी विनंती मला आपल्या सर्व लोकांना करायची आहे. उंबराच्या पानाचं म्हणजे उंबराचं एक पान असतं, त्या पानाचं वरती काही फोड असतं, याचा तुम्हाला उपयोग सांगतो. याच्या पानाची फोड ज्यांना ज्यांना तोंड येतं, बऱ्याच तोंड येणं ही समस्या असते, तर तोंड येण्या समस्येवरती जी काही पानाची फोड असते ती फोड चावून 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 तुम्ही जर त्याचा फिरवताय आपल्या तोंडामध्ये थोडी साखर टाकून, कारण जरा तुरट असते, आणि नंतर टाकताय तर तुमच्या तोंडामध्ये जे काही व्रण असतात, तोंडामध्ये माउथ अल्सर आपण म्हणतो बघा, हे माउथ अल्सर चमत्कारिकरित्या बरे होतात. म्हणजे वेगवेगळे लोकं आम्हाला म्हणतात आम्हाला खूप वेगवेगळ्या जेली लावतो आम्ही, डॉक्टरांकडून व्हिटॅमिनच्या गोळ्या घेतल्या किंवा व्हिटॅमिनचे इंजेक्शन मारले, बी कॉम्प्लेक्सचे इंजेक्शन मारले, व्हिटॅमिन B12चे इंजेक्शन मारले, वेगवेगळी अल्सर असे वेगवेगळे असे लावले, परंतु आम्हाला विशेष काय फायदा झाला नाही. तर ह्या साध्या सोप्या उपायामुळे बऱ्याच लोकांना त्याचा फायदा होत असतो. त्याचा फायदा तुम्ही सर्व लोकांनी करून घ्या. उंबराचं पाणी जे असतं याचं पाणीचं महत्त्व तुम्हाला सांगतो आणि हा व्हिडिओ या ठिकाणी संपवतो. उंबराचं जे काय पाणी असतं, पाणी, उंबराचं पाणी गोवर झाल्या, कांजण्या झाल्या, गोवर कांजण्यावरती त्या उंबराच्या मुळापासून काढलेलं पाणी हे तुम्ही 2 चमचे, 3 चमचे, 4 चमचे वयानुसार जर सेवन करताय 5 ते 7 दिवस तर तुमचं फायदा 100% होतो. गोवर कांजण्या बऱ्या होतात, चिकन पॉक्स त्रास कमी होऊन जातो. हा सिंपल साधा उपाय सर्व लोकांनी अवश्य करून घ्या, तर याचा फायदा 100% होणार आहे. दुसरा तुम्हाला उपाय या ठिकाणी सांगत आहे की ज्यांना हातापायाची आग होते, हातापायाला दाह असतो, त्यांनी उंबराचं पाणी जे गोळा केलेलं असतं ते नुसतं आपलं लावलं आणि पट्टी बांधली तरीसुद्धा तुमचा दाह कमी होऊन जातो. तोंडामध्ये कॅन्सरचे चट्टे असतील किंवा तोंड सारखं सारखं येत असेल तर उंबराचं पाणी घ्यायचं आणि गुळगुळ गुळगुळ फिरवायचं तोंडामध्ये. तोंडामध्ये फिरवलं की तुमचं तोंडातील चट्टे, तोंडातील जे काही माउथ अल्सर असतात किंवा तोंडातील जे काही विकार असतात किंवा तोंडामध्ये बऱ्याच लोकांना फोडी येतात, फोड्याचा त्राससुद्धा कमी होऊन जातो. ते इतकं सिंपल तुम्हाला सांगितलेलं आहे. मुळव्याधवर सांगा असं सांगितलेलं आहे, अशी एक कमेंट करत आहेत दादा. तर मूळव्याधावरती उंबराचं म्हणजे आपलं गॉज पीस तुम्हाला माहिती आहे, आपलं पट्टी करतो आपण पट्टी, त्याच्यावरती उंबराचं पाणी टाकायचं आणि तो पट्टी जरी ठेवली तरी दाह कमी होऊन जातो. कारण मूळव्याधामध्ये जर रक्त पडत असेल आणि दाह होत असेल तर माणसं वैतागतात, त्रासतात आणि हा त्रास अतिशय खराब असतो. तर त्या त्रासावरती साधा आपला कापूस किंवा गॉज पीस म्हणतो आपण, त्याच्यावरती उंबराचं पाणी टाकून ती पट्टी जर त्या जागेवर ठेवली तर सुद्धा दाह कमी होऊन जातो, आग कमी होऊन जातो. तर ही उंबराच्या फळाची, उंबराच्या मुळाची, उंबराच्या पानाची, उंबराच्या मुळीची माहिती मी आपल्या सर्व लोकांना सांगितलेली आहे. ही माहिती बऱ्याच जणांपर्यंत लाईक करून शेअर करावी अशी विनंती करून मी या ठिकाणी आपली सर्व लोकांची रजा घेतो. भेटूया उद्या. उद्यासुद्धा आपण मी आपल्या सर्व लोकांना अशी वेगवेगळी, मग उद्या शक्यतो मिळणार नाही कारण उद्या रविवार, माझी मुंबईला OPD आहे. सोमवारी मी तुम्हाला याचा नवीनच वेगळ्या अशा वनस्पतीची किंवा वेगळा असा विषय घेऊन आपल्याकडे येईल. तत्पूर्वी आपण सर्व आलात, आपल्या सर्वांचा आभार व्यक्त करून या ठिकाणी हे आपलं जे काही मनोगत आहे हे मनोगत संपवतो. व्हिडिओ पुढच्या व्हिडिओच्या वेळी, तोपर्यंत रामकृष्ण हरी, पांडुरंग पांडुरंग.